सर्व लाडक्या बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, आजपर्यंतची जी काही महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे तर ती अपडेट तुम्ही समोर पाहू शकता. तर ती अपडेट काय आहे? Ladki bahin yojana 2025 महिलांच्या खात्यात डायरेक्टली 2 हप्ते, 17वा हप्ता या ठिकाणी जमा. 2 हप्ते म्हणजे या ठिकाणी जवळपास 3000 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये एकत्र जमा करण्यासंदर्भात ऑफिशियल अपडेट समोर आलेली आहे. तर बघा, या दिवशी तुमच्या बँक खात्यामध्ये थेट या ठिकाणी जवळपास 2 हप्त्यांचे 3000 रुपये जमा केले जाणार आहेत. तर नवीन तारीख समोर आलेली आहेत. त्याच्या अगोदर eKYC आता विषय संपला. eKYCमध्ये नवीन बदल करण्यात आलेले असून या ठिकाणी नवीन प्रोसेसने तुम्हाला eKYC करायची आहे. तर ती कशी करायची, काय करायची, सर्व मी तुम्हाला 2 मिनिटात सांगणार आहे की KYC तुम्ही कशी करायची. त्याच्यानंतर 2 महिन्यांचे एकत्र 3000 रुपये तुम्हाला सोमवारी कोणकोणत्या बहिणींना कोणकोणत्या 5 ते 10 जिल्ह्यांमध्ये भेटतील, सर्व मी तुम्हाला डिटेलमध्ये अपडेट देणार आहे. तर व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे सर्वांनाच रिक्वेस्ट आहे की शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून जास्तीत जास्त या व्हिडिओला तुम्हाला शेअर करायचं आहे. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर आता बघा, समोर तुम्ही पाहू शकतात Ladki bahin yojana 2025 महिलांच्या खात्यात डायरेक्टली 2 हप्त्यांचे 3000 रुपये एकत्र जमा. आता बघा, मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देतो. आता बघा, जी काही eKYC आहे तर eKYCमध्ये त्यांनी बदल केलेला आहे, कारण अगोदर जी eKYC होती त्याच्यामुळे भरपूर माता बहिणींना अडचणी येत होत्या eKYC करण्यासाठी, परंतु त्याच्यामध्ये काही बदल करण्यात आले. तर ते बदल काय आहे सर्व मी तुम्हाला आता पुढं सांगतो. बघा, महिलांना येणाऱ्या समस्या लक्षात घेऊन शासनाने काळजीपूर्वक हा निर्णय घेतला आहे. यामुळे महिला घरबसल्या नवीन मुदतवाढीनुसार वेळेत eKYC करू शकतात. लाडकी बहीण योजनेची KYC करण्यासाठी लाभार्थी महिलांच्या पती किंवा वडिलांचे आधार कार्ड द्यावे लागत होते. मात्र ज्या महिलांचे पती किंवा वडील मृत्यू झालेले आहेत किंवा घटस्फोट झालेले आहे त्यांनी eKYC कशी करावी याबाबत अस्पष्टता होती. आता शासनाकडून त्यावर देखील स्पष्टता देण्यात आली आहे. अशा परिस्थितीत असणाऱ्या महिलांनी सर्वप्रथम स्वतःची ऑनलाईन eKYC करावी. त्यानंतर त्यांच्या पती किंवा वडिलांचे मृत्यू प्रमाणपत्र किंवा घटस्फोटाचे प्रमाणपत्र संबंधित जिल्ह्यातील महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे सादर करावे. अशा प्रकारे त्यांची eKYC प्रक्रिया पूर्ण केली जाऊ शकते. तर तुम्हाला करायचं काय आहे की जर आता समजा तुमचे हजबंड वारले असतील किंवा फादर, तर त्यांचं तुम्हाला मृत्यू सर्टिफिकेट लागणार आहे आणि महत्त्वाचं जर तुमचं घटस्फोट झालेला असेल तर तुम्हाला ते सर्टिफिकेट तुमच्या त्या ठिकाणी जे ॲड्रेस या ठिकाणी देण्यात आलेला आहे जिल्ह्यातील महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे तुम्हाला ते सादर करायचं आहे. मग त्या ठिकाणी तुमची पूर्णपणे प्रोसेस या ठिकाणी केली जाणार आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. आता महत्त्वाचं म्हणजे काही बहिणी म्हणतील, सर मी घरी बसून eKYC मला करायची आहे, माझ्याकडे स्मार्टफोन आहे, मी घरी बसून eKYC कशी करू? तर त्याचं पण या ठिकाणी आता उत्तर मी तुम्हाला देतो. तर बघा, eKYC कशी करावी.
सर्वप्रथम Ladki bahin योजनेच्या वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे. ठीक आहे, मोबाईल घेतला, गुगलमध्ये तुम्हाला Ladki bahin Yojana Maharashtra.com असं टाकायचं आहे. त्या ठिकाणी वेबसाईटवरती क्लिक करा. त्यानंतर आपला आधार क्रमांक टाका आणि कॅप्चर कोड टाका. आता बघा, आधार क्रमांक आणि तुम्हाला कॅप्चा त्या ठिकाणी टाकायचा आहे. कॅप्चा टाकला की गेट OTPवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. गेट OTP या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, त्याच्यावरती क्लिक केलं. त्याच्यानंतर बघा, आधारसोबत जोडलेला मोबाईल नंबर व OTP मिळेल, तो टाकून व्हेरीफाय करा. आता जो तुम्ही आधार कार्डला मोबाईल नंबर जॉईन केलेला आहे त्याच्यावरती एक OTP येईल, तो तुम्हाला ॲड करायचा आहे आणि तुम्हाला तो व्हेरीफाय करायचा आहे. ठीक आहे, एवढी प्रोसेस केली की त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्यानंतर पती किंवा वडिलांची माहिती भरा. आता पती जर समजा काहींनी नवऱ्याच्या नावाने रजिस्ट्रेशन केलेलं आहे, काहींनी या ठिकाणी फादर म्हणजे वडिलांच्या नावाने, तर ते त्यांचा तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे आणि आधारद्वारे व्हेरिफिकेशन करून घ्या आणि आधार कार्डच्या साहाय्याने तुम्हाला ते व्हेरिफिकेशन करायचं आहे. त्यानंतर विचारलेल्या काही प्रश्नांची उत्तरे योग्य पद्धतीने द्या. आता तुम्हाला काही त्या ठिकाणी प्रश्न विचारला जाणार आहे म्हणजे ऑब्जेक्टिव्ह असणार आहे, तर त्याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. या ठिकाणी मोजून 2 ते 3 असणार आहेत किंवा 1 असू शकतो. ठीक आहे, एवढंच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यावरती तुम्हाला टिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा अर्ज तुम्हाला सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर eKYC प्रक्रिया पूर्ण होऊन जाणार आहे. तिकडनं तुम्हाला मेसेज येईल की सक्सेसफुल आहे किंवा नाही म्हणून. ठीक आहे, एवढीच 2 मिनिटाची प्रोसेस आहे, ही तुम्हाला अशा पद्धतीने करायची आहे. घरी बसल्या कुठल्याही इंटरनेट कॅफेमध्ये न जाता तुम्हाला ऑनलाईन सर्व्हिसवर जाण्याची गरज नाही आहे. 2 मिनिटात तुम्ही घरी बसल्या करू शकता. ठीक आहे, एवढंच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आता eKYC करताना काही बहिणींना घरी या ठिकाणी जमत नाही किंवा काहींजवळ स्मार्टफोन नाही आहे, ते ऑनलाईन सेंटरमध्ये जाता. आता बघा, Ladki bahin योजनेची KYC करण्यासाठी अधिकृत जी काही वेबसाईट आहे तर ती या ठिकाणी काही वेबसाईट फेक असतात, त्याच्यावरती क्लिक करू नका. योग्य आणि ओरिजिनलच वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करून या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे एवढंच लक्षात घ्यायचं आहे, eKYC करायची आहे, चुकीच्या वेबसाईटवरती क्लिक करायचं नाही आहे. आता महत्त्वाचं म्हणजे पैसे कधी येणार आहे 3000 रुपये. तर लाडक्या बहिणींनो, eKYC process ही कंप्लीट झाल्यानंतर महत्त्वाचं म्हणजे काही बहिणींचे फॉर्म वगळले जातील आणि काही बहिणींचे यामध्ये महत्त्वाचं म्हणजे पैसे त्यांना कंटिन्यू भेटतील. तर बघा, कंटिन्यू ज्यांना पैसे भेटतील त्यांना या ठिकाणी 17वा हप्ता तो असणार आहे. काहींना ज्यांना मागचे पैसे भेटलेले नाही आहे त्यांना मागचे 1500 आणि हे 1500 जवळपास 3000 रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. आणि आदिती तटकरेंनी स्पष्ट सांगितलेलं आहे, ज्या बहिणा पात्र आहे, ज्या बहिणी पात्र आहे, ज्या महिला पात्र आहे त्यांना पैसे भेटतील, ज्या अपात्र आहे त्यांना पैसे भेटणार नाही आहे. एवढंच लक्षात घ्यायचं आहे. आणि 3000 रुपये बाकीच्या बहिणींना भेटतील, काहींना 1500 भेटतील. एवढंच लक्षात घ्यायचं आहे की तुमचा फॉर्म लवकरात लवकर तुम्हाला eKYC करायची आहे. तर eKYCचा आता पूर्णपणे विषय संपलेला आहे, कारण तुम्हाला कसं करायचं काय करायचं पूर्णपणे प्रोसेस मी शिकवलेली आहे. याच्या व्यतिरिक्त काही अडचण नसेल तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि महत्त्वाचं म्हणजे पैसे तुम्हाला कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये येतील ते पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय.